महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे तीस जागांवर स्पष्ट बहुमत मिळाले असून महायुती सरकारचा शपथविधी पाच डिसेंबरला होणार आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर शपथविधीची जोरदार तयारी केली जात आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कुठले नेते शपथ घेणार याबाबत संभाव्य यादी समोर आली आहे. या संभाव्य यादीमध्ये नेमक्या कोणत्या नेत्यांची नावे आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात पुन्हा एकदा एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशीच रचना असणार आहे. तर महायुतीत मंत्रिपदासाठीच्या वाटपासाठी एका फॉर्म्युल्यावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली असून त्यानुसार सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये मंत्रिमंडळाचा अंदाजित फॉर्म्युला बावीस बारा दहा असा असू शकतो. यात भाजपला सर्वाधिक बावीस मंत्रिपदे, त्यानंतर शिवसेनेला बारा आणि राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. महायुतीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी जाणून घेऊया. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी पुढील प्रमाणे: devendra fadnavis, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंग राजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. शिवसेना शिंदे गटाची संभाव्य मंत्र्यांची यादी पुढील प्रमाणे: eknath shinde, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले, उदय सामंत, दादा भुसे, तानाजी सावंत. अजित पवार गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी पुढील प्रमाणे: अजित पवार, आदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा आत्राम, धनंजय मुंडे, छगन भुजबळ. दरम्यान भाजपकडून महायुती सरकारच्या शपथविधीसाठी महत्त्वाच्या नेत्यांना शपथविधीचे आमंत्रण देण्यात आले आहे. देशातील बड्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रमुख नेत्यांना निमंत्रित करण्यात आले आहे. भाजपशासित राज्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांनाही आमंत्रण देण्यात आले आहे. तुमच्या भागातून कोणत्या नेत्याला मंत्रिपद मिळेल असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.